नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे आता संध्याकाळ झाली, संध्याकाळचे चार वाजलेत. मगाशीच आलो आहे आणि आता घराकडे चाललो आहे. ओके, हां, घराकडे चाललो ना. हो नाही, आता गणपतीला. होय, आता काय दोन तीन दिवसच थांबून ना, मजा यायचं परत.
आणि होय.
होय, आज ट्रेनने आपण सकाळी आलो, चंद्र एस टीला थांबलो, पण एस टी काय आली नाही. मग रिक्षा करून घराकडे आलो.
आलीच नाही एसटी.
तर एस टी राहिली, कुठं भांडणं करत राहिले ड्रायव्हर, ती राहिली, ती आलीच नाही. मग गावच्यांचे असे हाल होतात. काय नाही, हे चालायचं, कोण नाही बघणार. गावची माणसं मग इकडची तिकडची गाडी पकडतात आणि येतात. आणि आता हे सगळ्या वाटा झाल्या आहेत घसरंडी, तर गावाला चालताना थोडं सावकाश चालावं लागतं. गावाकडे एवढा पाऊस नाही, म्हणजे येऊन जाऊन नाही वाटतं छोटा मोठा. तर आता घराकडे चाललो आहे आपण. नारळ आणले ते पण लावू आणि मग घराकडचा अपडेट पण घेऊया जरा, काय कुठपर्यंत आलं आहे. काकी कुठे गेली?
काय माहिती
ओके,
नाही घरात.
घरात नाही गेली कुठेतरी. पूर्ण चकाचक केला नाही आजूबाजूला, बांध बघा कसे साफ केला नाहीत एकदम. आणि मंडळी आपण आलो आहे आता आपल्या राजवाड्याकडे. तर आता बरंचसं काम झालं आहे. एवढे दिवस आता मी आलो नव्हतो, कारण काम इथे व्यवस्थित चालू होतं. आई होती बघायला, परत काय व्यवस्थित काम चाललेलं. त्यामुळं हे बघा समोरचे जे पिलर होते त्याला पण प्लास्टर झालं आहे. इकडे पाणी पाणी संपत चाललंय, पाऊस पडत नाही काय?
नाही, दोन दिवस पाऊस नाही झाला. सकाळी भरलंय.
नशीब पहिला पाऊस पडला.
हा, सकाळी भरलंय.
हां
हा, सकाळी भरलं हांड्यान हांड्यान.
हे हे बघा, म्हणजे आहे पाणी मुबलक आहे अजून. आणि आता काय प्लास्टर निम्म निम्म झालंयच. तर इकडे हे डिझाईन मस्त केलं आहे पिलरला, डिझाईन केलं आहे छान अशी. आणि इकडे ॲक्च्युली ढोलपुरी लावायची आहे ना, त्यामुळं मग याला रफवालं मारून ठेवलेलं आहे. हे बघा. आणि आतलं जे प्लास्टर आहे ते झालं सर्व. बाजूने अशी मस्त डिझाईन काढले, चौकट काढले. ही बघा अशी
त्या डिझाईनीला ह्याला द्यायला लागेल बघ.
एक एक फुल बाकी आहे वाटतं ना, इथं एक फुल काढलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला?
हा, मधलं बाकी आहे.
हे बघा इकडे एक फुल आहे. इथे मोठं फुल येईल का ते मिडल भाग आहे ना फुल, किंवा काय काढतोय त्याचा काय माहिती नाही. आणि या बाजूला इकडे हे एक फुल काढलं आहे. असं म्हणजे हॉलमध्ये आपल्याला तीन पॉईंट आहेत, एक तर दोन फॅन, एक झुमर, किंवा दोन्ही बाजूला दोन झुमर आणि एक फॅन, असं काहीतरी सेटअप करू शकतो आपण.
ह्या ह्याला ह्याला किती एक दिवस गेला त्या कोपऱ्यावर ह्या कोपऱ्यावर.
ते चौ त्या डिझाईनला टाईम जातो ना जरा. मस्त झालं आहे प्लास्टर सर्व आता. हे आतली रूम, हा बेडरूम, बेडरूम पण प्लास्टर झाला आहे पूर्ण. आवाज घुमतो, इको इको व्हायला लागला प्लास्टरमुळं. पहिला ना आवाज यायचा असा, तर इको इको साऊंड येतो आहे. हे बघा सगळं झालं प्लास्टर. हे विंडोचं तर झालेलं लास्ट टाईमला तुम्ही बघितलेलं. आता इथे स्लायडिंगचं काम आहे, ते आता करायचं आहे. इकडे ही देवाची रूम, देवारा, तो देवारा पण प्लास्टर प्लास्टर काम आता झालं आहे सगळं. हे बघा, हा किचनचं तर आपण झालेलं, इथून सुरुवात झालेली <laughs> या वॉलपासून, या वॉलपासून सुरुवात झाली. मग हळूहळू वरचं, ह्या बाजूचं, असं सगळं. इकडे ॲक्च्युली टाईल्स येणार आहेत. हा किचन एरिया आहे आणि बाकीचं सगळं प्लास्टर जे होतं ते झालं आहे. आता बाहेरचं प्लास्टर बहुतेक बहुतेक नंतर करावं लागणार आहे, कारण पाऊस भरपूर सडकतो आहे, तर बाहेरच्या प्लास्टरला वेळ जाणार आहे. बाहेरचं प्लास्टर आपण नंतर करू, पावसाळ्यानंतर. आता हे प्लास्टर झालं की स्लायडिंग आणि दरवाजाचं आता आपण काम म्हणजे सुरुवात करायची. स्लायडिंग वगैरे काम द्यायचं आहे, नंतर दरवाजाचं माप वगैरे द्यायचं आहे आणि बाकीचं जे आहे लादी वगैरे ते काय चालू राहील, ते काम चालूच राहणार आहे सोबत. इकडे हा कागद आता या पट्ट्याला आणला आहे, कारण इकडे पाणी सडकू नये म्हणून. तर असं हे प्लास्टरचं काम आहे, ते नाईंटी पर्सेंट तरी झालं आहे. नाईंटी नाही, सगळंच झालं, कारण हे बाहेरची जी आहे ना बाजू, ही बाजू बघा, ही बाजू आणि खालच्या पट्ट्याची बाजू ही नंतर करायची आपल्याला. त्यामुळं प्लास्टर काम जे होतं ते पूर्ण झालेलं आहे. आता प्लास्टर काम नंतर दादा मला वाटतं किचनचं आणि देवाऱ्याचं काम करतील पहिलं, त्याच्यानंतर लादी लावायला घेतील. आणि पाठची बाजू काय तो तशीच आहे, ही बाजू तशीच आहे. ही प्लास्टर करून घेऊया, बघूया काय बोलतोय की नंतर करायचं ते काय माहिती नाही. हाताबरोबर केलं तर बरं होईल ही बाजू, म्हणजे मग ही बाजू एकदम मोकळी राहील. आणि हा आपला घराच्या पाठचा परिसर. काजूला वाटते आता हा असा जसा जगायचा आहे, आता नाही जगू शकत तो. त्याला आडवा झाला काय ते ज पूर्ण जागा अडवून टाकेल, त्यामुळे तो तोडावाच लागेल बहुतेक. बघूया. वाळू निम्मी निम्मी गेले, म्हणजे प्लास्टर झालं आपलं निम्मं आता. आणि या बाजूला इकडे बाग आहे आपली छोटीशी, इकडे आलेत बघ काकड्या खाली. तर लास्ट टायमला जर व्हिडिओ बघितले असेल तुम्ही तर तेव्हा म्हणजे फक्त लावलेल्या त्या दाखवलेल्या, आता तुम्हाला दाखवतो आताची त्याची परिस्थिती काय आहे. हे बघा, हे गवत थोडं झोडपायला लागेल. इकडे हा चिबूड, चिबूडचं ते फुलं वगैरे आलेली ना, तो हाच चिबूड होता ना
होय बा.
हा चिबूड होता, तर ती फुलं पहिली फुलं गळून जातात, त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं, तर तिथं गळून गेली. आता नवीन जे येतील ना त्याला चिबूड लागतील. आणि ह्या बाजूला मस्त झाल्यात काकड्या वगैरे. हे बघा, या पण काकड्या होत आहेत, आताशा धरतायत वाटतं त्या. इकडे खाली गेल्यात काकड्या, त्या काकड्या बऱ्याच आहेत. रताळी, रताळीचा वांडा इकडे. हे इकडं फुलाचं झाड खास आणलेलं आपण केळशीमधून. फुल आलेलं का याला?
या आलं होतं.
होय काय? त्याला नंतर कुठं ते चांगल्या ठिकाणी लावू, सध्या राहू दे.
नाही काय काय रे डबा मोकला केलाय.
डबा केलायस? चालेल, डब्यात लावूया मग.
तर म्हटलं यातली अशी माती नेन आणि मग लावीन.
चांगल्या झाल्या. कुठल्या घराजवळच्या या?
काय काकड्या होय
होय, तिकडून आणलेलं झालं की नाही काय? दोडकी कारली
कुठं इथं पूर्णा बिर्णा भरली होती.
जात आहे, जात अशी ती ते बघ जात आहेत, ती जात आहेत, जातील ते हळूहळू.
काय ते चिवा लावला होता. हा दोडकीला आलं कारतीला त्या पुराणा भरली रुबी टाकून
हे पण आला पण आलं. होय काय? ते तिकडे गेलं भोरक्यान ना, ते भोरक्यान वर वर चाललंय तिकडे सगळं.
तर बारक्यान
ह्या काकड्या काय जगतील की नाही माहिती नाही, काय शेवट शेवटला देतील आहे, नाही नाही तरी आहेत ना, नंतर नंतरला लागतील त्या.
या लाग
या दोन चार काकड्या अशाच वर या चांगल्या लागल्या.
या बघ किती मांजली असते.
ह्याच्यावर काहीतरी भेटेल काकडी विकडी खायला. जरा वर जायला पाहिजे, त्या जमिनीवर चालल्या.
जातील ती ही बांधावर निघाली खाली. ही बघ येईल कुठे निघाला आता.
हा बांधावर निघाला खाली.
हम्म खाली निघाला.
असं म्हणजे ही एक छोटीशी बाग आहे, काकडी, चिबूड, रताळी, इकडे टोमॅटो आणले, ते टोमॅटो पण होत आहेत. हे बघा, दोन टोमॅटो आणलेले ना पण ते पण इथे होत आहेत. असं बरंच काय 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 आहे आसपास. तर इथं आता हां सगळीकडं मी काकड्या भरपूर खायला भेटतील.
तुळशीला लय जोर आहे तिची फुलं आहेत ना. हम्म
आणि मिरचीची रोपं आता कुठे लावतेस?
तीच जागा बघित आता.
हां
ती जरी गुंडाळली तिकडून रे.
आहे ना, वाढली नाही ना?
नाही गुंडलेत गुंडलेत जाते पण धुमार फुटले ती.
राहू दे राहू दे, हात नाही लावू, होईल ते.
ती मांजली
आहे ना, हे इकडे वरती पण आहे ना, विसरलो.
काय ती काय तिथं का
पाय कुठं टाकायचा. असं सगळं आहे गावाकडचं. ह्यावर्षी काकड्याची बूट बऱ्याच आहेत, लागल्या पाहिजेत फक्त. गावात पण आहे म्हणते जरा काकड्यांना जोर आहे, तर गणपतीत लागले तर पोरं खातील. गणपतीनंतर काय एवढं गावाला कोण जास्त येत नाही. कवल्याची भाजी किती? हां,
कमल्याची भाजी लय आहे.
कायचं काय भाजी, ह्याला कवला म्हणतात. मस्त भाजी होते याची. आणि घराच्या पाठचा परिसर बघा कसा दिसतोय, मस्त हिरवा हिरवा झालाय. आता थोड्या दिवसात थोडासा हिरवा पोपटी हिरवा पोपटी कलर येईल ह्याला. आता कसं हे भातं जस्ट उभी राहिलेत, म्हणजे अशी क्रॉस लावतात ना ती उभी झालेत. आणि आता हळूहळू तयार होत जाशील तशी कलर थोडा थोडा चेंज होईल. मस्त वाटतं बघा सगळा एरिया पूर्ण. नजर माल तिकडे अशी भात शेती आहे. घराजवळची भात शेती आपल्याकडे अजून चांगल्या प्रकारे करतात. आता हे किती दिवस करतील ती काय माहिती नाही, पण ही तरी शेती अशी झाली पाहिजे गावाला, जरा बरं वाटतं बघायला असं.
आणि शेवटी जो गावठी तांदूळ तो गावठी तांदूळ, आपण कितीतरी तो बाहेरचा तांदूळ वापरला ना तरी जो हा जो असतो तो ॲक्च्युअल तांदूळ. तर हे मिरचीचे रोपे आईने कोणाकडून तरी आणलेत, तर ते पण लावून झालेत. तर आता मिरचीची पण कमी गेली. मिरची आहे इकडे, टोमॅटो आहे, काकडी आहे, चिबूड आहे, रताळी आहेत आणि कंदमुळं बरीच आहेत, बोरक्यान आहेत, टके आहेत, त्याच्यानंतर बरंच काही काय आहे, कारली आहेत, दोडकी आहेत, सगळं आहे. म्हणजे हा छोटासा एक मळाच झाला आपला छान प्रकारे. चला मिरच्या लावून झाल्या, ती नारळ लावायला पण आपल्याला जायचं आहे शेतात. शेतात नारळ लावली की कसं, एकदा नारळ लहानपणापासून जर जमिनीत असेल ना तर ती जीव चांगला धरते. तर तिला काय आता डब्या बिब्यात लावत नाही आपण, डायरेक्टलीच लावूया, म्हणजे वाढेल ती आपोआप. तर मंडळी अशा रीतीने आपला घराचा अपडेट दिलेला आहे. प्लास्टर झाले, आता पुढचं काम या महिन्यात करायचं आहे. तर चला आता हे नारळ आणले आईने, तिच्या मिरच्या तर लावल्यात, कुठून आणले, आता नारळ पण लावून टाकूया शेतामध्ये. चला भात बघा किती मस्त दिसत आता एकदम. आपण शेतात चाललोय आपल्या. नाचणी वगैरे पण आपली यावर्षी नाचणी आहे फक्त, भात शेती नाही. क्लायमेट असं झालं आहे, पाऊस जोरात येईल आई.
नाही आहे.
होईल ना नारळ लावून?
नारळ लावून होईल.
हां
आता मग अशी दुपारी पण घेतलं नाही वाटतं, उगत आहे.
हां. हे कुरडू, ही बघा, ही कुरडूची भाजी, ही गौरीच्या वेळेला करतात, गौरीला करतात ना ही खास.
गौरीला.
हा बघा कुरडू दोन प्रकारचा, हा बघा लांब पानाचा आहे, हा गोल पानाचा, दोन्ही पण कुरडू. आणि दुर्वा भरपूर आहे यावर्षी, दुर्वा भरपूर आहे.
हं? गुरुवारला महाग आलाय.
दुर्वा चांगला आहे ना, दरवर्षी दुर्वा गणपती वेळेला कधी कधी शोधावा लागतो, आता इकडनंच आहे चांगला. तर इकडे हे नाचणी आईने लावले, मी आलो तेव्हा पाऊसच नाही, तर नाचणी लावायची राहिलेली. हे बघा त्यातली मेन मेन नाचणी असते ती काढतात मधली मधली आणि मग बाकीची अशीच ठेवतात. आणि मळ्यांमध्ये जेव्हा नाचणी करतात ते आवटत नाही, ते हे करतात, ठोंब्यान लावतात. हे बघा ठोंब्यान लावून झालेली आहे. चला इथून देताना त्या आव्यावर पाय नाही द्यायचा, हा बघा असं मधनं मधनं पाय द्यायचा आणि चालत जायचं. इकडं पण वरती नाचणीच नाचणी आहे. तो कोपरा का सोडलास गे तिकडचा?
कुठला? अरे का खत्ता खत्ता कुठलं मोडलं?
ओ मगाशीच आलोय. बरं आहे बरं आहे.
पाऊस पाणी लागतोय काय?
आमच्याकडे नाही पाऊस, नाही. होय ना, इकडे चिबूड चांगले झालेत. होय काय, बंटीची आई आणि काकी, काकी गेली खाली, बंटीची आई वर आली, गप्पा मारत होते काहीतरी.
हसायला
आणि इकडे हे चिबूड आहे आणि या बाजूला इकडे आपलं हे कलम आणि इकडे या बाजूला पण काकडी, चिबूड आणि हळद. अशी काय झाली काय,
तुला चिडाली
किडाली ना हळद, पावसाचे परिणाम हे होईल ती चांगली.
टाकली गेली.
ह्याला पानं बघ कसले आले आहे, पानं बघ कसले आले
हं? हे बघ, हे बघ, हिला तो उशीला फुलं आले.
आहे ना.
हे बघ, तो व्यक्तीत आले.
एक पडलं खाली फुल, पाया पायाजवळ पडलंय फुल.
नाही पडलंय. हाय काय फुल तो या काय तिथं
हां आहे काय कुठे फुलं आले. मला वाटतं एखादी तरी काकडी खायला मिळेल आपल्याला गणपतीत, बघूया. आणि ही कुठे लावायची आता विचार करायचा आहे. इथपर्यंतच लावलं नाही रे नाचणी, ह्याच्या पुढं मोकळं ठेवला नाही तर आता जंगल होतं आहे
तर कापायला हवं, भांगलायला आलं की कापून टाकायला हवं.
आहे ना. चिबूड बिबूड चांगले झालेत, कारण चिबूड त्यातनं भेटणारच नाही, नाहीतर असं गवत राहिलं तर.
भेटायचं नाही, लपून राहते.
तेच बोललो, दिसायचे नाहीत पटकन. या चिबूडला पण आलं आहे फूल, हे बघा फूल आलं आहे. म्हणजे चिबूड काकडी काहीतरी खायला मिळेल, चांगलं झालं आहे. हे कुंपण ह्यावर्षी त्याचं केलंस काय,
तर होतं झाड तिथं तर
घराजवळ होतं ते जास्त माजेल ते. ठीक आहे.
ही ही चिबडण
बघी त्यालाच फूल आलं आहे
आणि ही इकडं तो सगळ्या गेल्या होत्या वर काल, मग खाली टाकल्या इकडं.
काकडी नाही काय, भरपूर झाल्या तशा माजल्यात, भेटेल काहीतरी खायला असं आता वाटतंय. आणि हे काय ह्याचं काय माहिती नाही काय होणार आहे पुढे पाठी, पण ते काय होतं आहे जगमरू चाललं आहे त्याचं.
बोलतं
चला मंडळी, नारळ लावलेली आहे. आज पाऊस पडला पाहिजे थोडा तरी रात्रीचा, म्हणजे कसं त्याला जीव धरेल.
बरोबर.
डायरेक्ट लावले, थोडीशी फुलं वगैरे टाकलेत, बाकी असं काय टाकलं नाही. फुलं पण चांगलं हे असतं, खत असतं. घरी आपण देवाची ते फुलं वापरतो ना, त्याचे पण ते सगळं टाकलं ना जर फळ झाडांमध्ये फुलझाडांमध्ये तरी ते खत म्हणून त्याचा वापर होतो. ते लावून झालं आहे. इकडे ही आपण लास्ट टाईम लावलेली ती नारळ, त्याला पण हा बघा सुरा आला आहे, हे नारळ पण होते. बाजूला तिकडे ती आहे कलम, हे होईल एवढं नक्की, हे चांगलं होतं आहे. तिकडचं बघूया काय होतं आहे ते. प्रयत्न केलेला आपण लावायचा. सपाट असले दोन्ही चांगले झालेत नाही त्यातल्या त्यात. ते असं असं झालं आहे ना आता या बाजूचं
बघायला नाही गेले लई दिवस.
नाही गेले, बघूया जाऊया एक दोन दिवसात.
नाही
हे चांगलं झालं आहे. ह्याला ढेरी वगैरे व्यवस्थित येते दरवर्षी आणि ते असं वाढत वाढत चाललं आहे वरचेवर.
खरं असं हलवतं ना वारा, म्हणून चपान ठेवलं.
हां अच्छा, हे चहाची पात पण मस्त आले आहे का घरी?
चांगलं आहे ना? हाय.
नारळ लावून झाले ते एवढं आलो आहेच तर काकीकडे पण जाऊन येतो, त्याच्यानंतर मग घरी जाऊया. पावसाने वातावरण तर केलं आहे, नाही येणार पण. आई म्हणते झाले तर दोन तीन दिवस पाऊस काही एवढा नाही आहे, वातावरण असलं तरी एवढं नाही पडणार. लीला मावशीचे तीळ फुलं आले तिकडे, लवकर कशी आली?
तर मग काय ते चोकात ना
चौकात येईल काय? इकडे त्याला नाही आली.
येते हळूहळू.
अच्छा
जोराचं होतं ते आली. चल.
हां चला. हा तिरडा, तिरडा पण लवकर आलाय. हा हे बघा तिरडा, तिरडा बऱ्याच प्रकारचा असतो, पांढरा असतो, हा ब्ल्यू आहे, पिंक
तिला लवकर आलं ते आमच्या तिथलं खाली हा पांढरा बिंढरा टाकला आमच्या दारात लय असायचे.
आहे ना.
हे नाही भागितली ना.
या बाजूला इकडे हा लीला मावशीचे काकड्या आहेत. काकड्या म्हणजे ह्यावर्षी काही कमी नाही गावात. या बाजूला इकडे पाण्याचा नळ. आता सध्या गावामध्ये आपल्याकडे असे चार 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 जणांना एक नळ असं कनेक्शन आहे. घरात नळ येतील आता, योजना सुरू आहे त्याप्रमाणे येतील. आणि अशा पाकाड्या आहेत गावोगावी, अशा पाकाड्या किंवा मग आपल्या इथं जशा आहेत ना तशा कोब्याच्या पाकाड्या आहेत ग्रामपंचायतीकडून केलेल्या. इथं लीला मावशीचं चिबूड बघा, म्हणजे काकडे चिबूडची अशी कमी नसणार याच्यावरून समजतं. हे दिसतंय का तुम्हाला असं माजले म्हणजे भरपूर अशी चांगली झाले. पानं बघा जेवढी मोठी मोठी पानं आहेत, म्हणजे चिबूड खायला मिळणार, काकडी खायला मिळणार, सगळं काही खायला मिळणार. आपल्या इथे पण मांडव वगैरे नाही करायला जमला, सगळी कसर पुढच्या वर्षी काढू, कारण पुढच्या वर्षी चांगला मांडव वगैरे घालून आहे ना पाचच्या बाजूस इकडे दोडक्या बाकी सगळं आहे ते त्याच्यावरती चढवूया. काकीने चांगला मांडव घातला नाही?
असंच आहे ना.
आता आहे तिथं ना काम करायला.
तरी आम्हाला गेल्या दोडका नाही गेला.
तो झाला एक तरी बस होईल तुला.
कोण घेतो.
हां बघा दोडकीच आहेत वाटतं, काकडी पण आहे,
काकडी पण आहे, दोडकी पण आहे. ही चढली वरती लांब गेली ती दोडक आहे.
दोडकी आहे, दोडकी आहे ते.
हे सगळं काकडी आहे.
ह्या इलायची येलो कलरची फुलं येतात.
पाऊस येतोय वाटतं.
ओके काय करते? आवाज कसला येतोय?
काय
हां हां मला वाटलं काय कुठल्या पक्षाचा आवाज येतो.
झाडू मारता मारता
<laughs>
आताच उठले तिथनं.
काय काय बोलतो त्याला?
काय म्हणता त्याला हे अंगठ्या.
सोंगट्या, सोंगट्याचा गेम, टाइमपास, रविवारचा टाइमपास नाही.
अरे मी आता कचरा काढायला घेतला होता.
माऊ या ए माऊ,
त्या ती लावलेली तिथं.
होय काय?
माऊ कुठे चाललं आता? हां फिरायला, फिरायला जायचं आहे.
उडवला.
संध्याकाळचा चहा. हा दमून आलेलो काकी माहिती आहे प्रवास करून. मग
गर्दी होती.
नाही तिकीट होती माझी.
हां,
हां फक्त इथे बस तुमच्या खराब होतात, एस टी आज पण नसेल आली आताची.
काल आलीच नव्हती आजची एस टी.
कुठे देवरुखला खराब झाली, तो भांडणं केला आणि कुठं ते ड्रायव्हरने, कुठं मग रिक्षा करायला लागली.
हां हां, मग तू कशाने आला?
दोन तास थांबलो मग Sangameshwar ला दोन तास थांबलो, नाही तर विचारायला गेलो.
डायरेक्ट डायरेक्ट? अरे तुला न्यायची पण भेटली नाही शिंगारपूर वगैरे तुला.
म्हणजे ते एक वाजता मी आलो ते पावणे दोनला. काकीकडून निघालो आहे तर जाऊया घरी. मस्त फ्रेश वगैरे होतो. सहा वाजले संध्याकाळचे. आणि वाटेने चालताना आता हे बघा गवत बघा. आता हे गवत हळूहळू हळू चारीसाठी वगैरे बैलांच्या नेतील, नाही तर काढून तरी टाकतील किंवा मोकळं मग असं होईल. हे बघा हे सुन्या काकीने गेला ना वाटतं. हे हिच्या कुठं जातात काकड्या बांधान बांधान. हे मस्त एकदम चकाचक दिसतंय बघा कसं. हे केकाटे आलेत, ओरडतात बघा. चला मंडळी परत आलो आहे घराकडे. तर घराचं कामाचं अपडेट दिलं आहे. प्लास्टर काम झालं आहे आता, थोडंसं हॉलच्या इथलं नक्षीकाम बाकी आहे. त्याच्यानंतर मग इकडची ढोलपुरी, त्याच्यानंतर स्लायडिंग, हे सगळं काम आता करायचं आहे. असं सगळं चालू आहे. चला आता घराकडे जाऊया. चला मंडळी, आजचा गावाकडचा हा पहिला दिवस. अपडेट वगैरे पण दिला तुम्हाला गावाकडे. पावसाचा पण अपडेट असा येऊन जाऊन थोडासा पाऊस पडतो, एवढा काय पाऊस नाही आहे. मी दिवसातून एका दुसऱ्या वेळेस येतोय, तो पण पाच दहा मिनिटाचा पाऊस. असं सगळं आहे. आणि गावाकडे आता चुड्या वगैरे भरपूर भेटतात. बघूया दोन दिवस आपण आहोत, नशीब चांगलं असलं तर कुठेतरी मिळतील अजून, बघूया. चला आता घराकडे जातोय. क्लायमेट बघ कसं झालं, पाऊस येईल काय?
हम्म.
काळोख काळोख झालाय, सहा वाजता असं क्लायमेट झालंय हे बघा. आणि ॲक्च्युली ते झाडं पण भरपूर आहेत ना, त्यामुळं ते आपल्या असं काळोख काळोख पण वाटतोय. पाखरं पण आता आपापल्या घरी निघाले. चिकू काय झाले, लागले होते ना की? लागलेत लागलेत.
सगळं दाखवतात.
हे बघा बऱ्यापैकी चिकू लागलेत, तयार होतील तेव्हा काढायला लागतील. असो चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ थांबूया. हा पूर्ण ओव्हरऑल घराचा अपडेट आणि घराच्या आजूबाजूचा परिसर. तर भेटू आता एक दोन दिवस गावाकडे होतं, गावाकडचे व्हिडिओ येतील, कामाचे पण व्हिडिओ येतील, पण तात्पुरते थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. ओके,
हो, कधी बा आला?
दुपारी आलो, मगाशी आवाज दिला, कुठे गेले होते?
मी दलाई बाबू गेलो होता.
होय काय?
होय, आवनी काय करतोय?
हाय बरे आहे.
हा, मयुरी.
हाय ते पण आता गणपतीला येतील ना.
हा हा.
हो अच्छा.